उत्तराखंडामध्ये अडकलेल्या मराठी पर्यटकांच्या मदतीसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या मदतीचा हात पुढे केलाय. उत्तराखंडमध्ये दरड कोसळून रस्ते बंद झाल्यानं तिथे अडकून पडलेल्या मराठी पर्यटकांपर्यंत मदत पोहोचवण्याची विनंती त्यांनी उत्तराखंड सरकारकडे केली आहे. देवभूमी उत्तराखंडमध्ये गेल्या काही दिवसांपासून पावसानं थैमान घातले. या ठिकाणी ढगफुटी अदृश्य पाऊस पडल्यानं नद्यांना प्रचंड पूर आला असून दरडी कोसळून वाहतुकीचे रस्ते बंद झाले आहेत. अशात उत्तराखंडमधील यमुनोत्री धामच्या जानकीचट्टी गावात 28 जून पासून सुमारे 150 मराठी पर्यटक अडकून पडलेत. त्यांच्या परतीच्या मार्गावर दरड कोसळून रस्ते वाहून गेल्यानं परिस्थिती पूर्वपदावर येण्याकरिता अजून 8 दिवस लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्याला मदत करावी अशी मागणी मराठी पर्यटकांनी सरकारकडे केली होती. या मागणीची दखल घेऊन उपमुख्यमंत्री शिंदे यांनी पावसाळी अधिवेशनातील आपल्या व्यस्त कार्यक्रमातून वेळ काढत उत्तराखंड येथे अडकलेल्या आकाश जाधव या पर्यटकासोबत फोनवरून संवाद साधला. यावेळी त्यांनी त्यांची विचारपूस करून शक्य ती मदत त्याच्यापर्यंत नक्की पोहोचवली जाईल असं सांगून त्यांना धीर दिलाय. तसंच कोणतीही मदत लागल्यास आपल्याला संपर्क करावा असंही सांगितलंय. यासोबतच उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांच्या मुख्यमंत्री कार्यालयात कार्यरत असलेल्या पराग दकाते यांच्याशी फोनवरून संवाद साधून या पर्यटकांना अन्नधान्य आणि आवश्यक ती मदत तातडीनं पोहोचवण्याची विनंती केली आहे. याबाबत उत्तराखंड सरकारनंही सकारात्मक प्रतिसाद देत शक्य तेवढ्या लवकर रस्ता पूर्ववत करून अडकलेल्या पर्यटकांपर्यंत मदत पोहोचवण्यात येईल असंही सांगितलं. सध्या परिस्थिती आटोक्यात आणण्याचे प्रयत्न उत्तराखंड सरकारकडून सुरू असून शक्य तितक्या लवकर महाराष्ट्रातील अडकलेल्या पर्यटकांपर्यंत पोहोचून त्यांना परत पाठवण्याची व्यवस्था केली जाईल असं सरकारच्या वतीनं स्पष्ट करण्यात आले.